नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
देवेंद्र महावीर बेनिचटगे, राहणार रांधणी,
अच्छा, तालुका, जिल्हा ओके.
शिरोळ, कोल्हापूर.
आपण भाजीपाला किती वर्ष झालं करताय?
भाजीपाला आता नाही म्हटलं तर 15 वर्ष,
15 वर्ष झालं भाजीपाला करताय. काकडी हे पीक किती वर्ष झालं तुम्ही घेताय?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झालं काकडी करताय. आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभारलेलो आहे तो प्लॉट कोणत्या कंपनीचा आहे व व्हरायटी किंवा वाण कोणता आहे हे सांगाल का?
व्हॅनर कंपनीचं क्रिश म्हणून जात आहे.
अच्छा, VNR या कंपनीची क्रिश ही व्हरायटी तुम्ही लावलेली आहे.
क्रिश व्हरायटी
अच्छा, याच्या आधी ही व्हरायटी लावली होती, उत्पादन कसं आहे या व्हरायटीचं?
लावली होती. उत्पादन चांगलं आहे, एक नंबर.
ओके, म्हणजे आता हे दुसऱ्यांदा लागवड तुम्ही केलेली आहे.
हे आता नाही म्हटलं तर चौथं लागवड आमचं कंपनीचं
अच्छा अच्छा, आता हे चौथा प्लॉट क्रिशचा तुम्ही लावलेला आहे.
क्रिश.
अच्छा, म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा तुम्हाला क्रिशचे अनुभव आहेत, परत परत तुम्ही परत आणि क्रिशच लागवड करत आहात.
क्रिश, होय, क्रिश लाव.
तर आता ह्याची लागवड जी आहे ते कधी केलेली आहे किंवा या प्लॉटला आज किती दिवस झालेले आहेत?
45 ते 46 दिवस झाले या प्लॉटला.
अच्छा, या आता प्लॉटमध्ये जो उभारलेला आहे तो 45 ते 46 दिवस कंप्लीट झालेले आहेत.
45-46 दिवस झाले.
अच्छा, प्लॉट आपण बघू शकतोय की हिरवागार प्लॉट आहे, माल सुद्धा चालू झालेला आहे. आतापर्यंत किती तोडे झालेले आहेत?
7 ते 8 तोडे झालेले.
अच्छा, 45 दिवसामध्ये 7 ते 8 तोडे यांचे कंप्लीट झालेले आहेत.
7 ते 8 तोडे.
पहिला तोडा कितव्या दिवशी आला होता तुमचा?
31व्या दिवशी पहिला तोड, बरोबर.
अच्छा, पहिला तोडा 31व्या दिवशी.
31व्या दिवशी, 31व्या दिवसात पहिल्याच दिवशी 2.5 टन माल निघाला पहिला तोडा.
अच्छा, 31व्या दिवशी पहिला तोडा 2.5 टन निघलेला आहे.
2.5 टन माल,
टोटल प्लॉट किती आहे आपला?
1.25 एकर,
1.25 एकरचा प्लॉट आहे टोटल, म्हणजे 50 गुंठ्याचा प्लॉट आहे.
50 गुंठे,
ओके, 31व्या दिवशी चालू झालेला पहिला तोडा 2.5 टन निघलेला आहे.
2.5 टन माल निघाला.
आतापर्यंत 7 तोड्यामध्ये 7 तोडे झाले ना, तर किती माल निघलेला आहे?
22 टन माल आज
22 टन माल निघलेला आहे 7 तोड्यामध्ये. ओके, हे जे ही काकडी जी आहे ती आता कोणत्या मार्केटला जात आहे? कोण मुंबई मार्केटला तुम्ही पाठवत आहे.
बॉम्बे, मुंबईला. मुंबई.
अच्छा, मार्केटमध्ये काय मागणी वगैरे आहे व्हरायटीला?
मागणी भरपूर आहे व्हरायटीला, मागणी भरपूर आहे.
अच्छा, या व्हरायटीला मागणी भरपूर आहे.
शायनिंग चांगला आहे, त्यामुळं व्हरायटीला मागणी आहे.
अच्छा, शायनिंग चांगला आहे, पावडर पण बघतोय आपण चांगला आहे, हिरवा पण माल दिसतोय, एकसारखा माल दिसतोय, लांबी वजन वगैरे चांगलं.
चांगला.
जर तुम्ही एखाद्या शेतकऱ्याला जर सांगायचं म्हटलं तर तुम्ही सांगू शकताय की क्रिश हे व्हरायटी लाव म्हणून.
होय होय, ही व्हरायटी जी चांगली आहे ती सांगणार आम्ही.
आपण सेटिंग बघू शकता, सेटिंग बघा
हे बघा कसं आहे बघा फळ.
आता का.
तळातलं फळ तोडले आता आम्ही. हे वर वर जाईल तसं असं हे फळ.
अच्छा, म्हणजे प्रत्येक पेऱ्याला सेटिंग झालेलं आहे.
हे बघा, हे प्रत्येक पानाला मिडे आहे.
प्रत्येक अच्छा, हो, याला पण एक मिनिट, प्रत्येक पानाला मिडी आहे.
हे बघा ह्याला प्रत्येक पानाला मिडे आहे.
ओके, आणि आपण कोणत्या व्यापाऱ्याला माल पाठवत आहे मुंबईला?
मुंबईला विकास व्हेजिटेबल आणि ब्रह्मनाथ.
अच्छा, विकास व्हेजिटेबल आणि ब्रह्मनाथ.
ब्रह्मनाथ.
व्यापाऱ्यांची मागणी सुद्धा या काकडीला भरपूर आहे.
हे भरपूर आहे.
सध्या बाजार काय चालू आहे?
आत्ता 25 ते 28 रुपये दर.
25 ते 28 रुपये चालू आहे. आपल्या काकडीला एक्स्ट्रा मिळतोय वगैरे असं बाकीच्या वराड्यांपेक्षा जास्त?
एक रुपये दर जास्त मिळतो, 1-2 रुपये, 1-2 रुपये दर.
अच्छा, बाकीच्या वराड्यांपेक्षा 1 रुपये जास्त आपल्याला भेटत आहे.
कारण ही जी साईज जास्त ती काय होते, जास्त मोठी होते, ही जाड जास्त जाड होत नाही.
अच्छा
आम्हाला जी साईज पाहिजे नाही ती साईज
अच्छा, म्हणजे मध्यम मध्यम साईजचं एकसारखा आकाराचं हे फळ जे आहे याच्यामुळे याला मागणी जास्त होत आहे व किलोला 1 रुपये जास्त भेटत असं आहे, 1 ते 2 रुपये जास्त भेटत आहेत.
मध्यम. मागणी जास्त जास्त
चालेल. आपण जर इतर शेतकऱ्यांना जर विचारलं की ही व्हरायटी कशी आहे, काय आहे, काय सांगाल तुम्ही?
आहे, चांगले आहे म्हणून सांगणार, कारण ते ही हाय समोर दिसते, समोर दिसते.
हो, आहेत, चांगले आहेत, बरोबर.
कारण आम्हाला तर अनुभव आहे, 4 ते 5 प्लॉट झाले आमचे.
आता चौथ्या, अच्छा, चांगलं.
आम्हाला तर हेच अनुभव चांगला आहे याचा.
हो.
हेच करतो आम्ही.
आता चौथा प्लॉट आहे म्हटल्यानंतर मग तुम्ही कंटिन्यू हीच व्हरायटी लावत आहे व इतर शेतकऱ्यांना सुद्धा लावण्यासाठी हे सजेस्ट करत आहे.
हेच हेच वाला लावण्यासाठी. हो,
धन्यवाद, आभार आहे.
thank you.